तारीख होती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ. पाकिस्तानातले दहा दहशतवादी समुद्राच्या मार्गे मुंबईत दाखल झाले आणि मुंबईत मृत्यूचं तांडव माजलं. आपल्या सुरक्षा यंत्रणांनी अजमल कसाब नावाचा एक दहशतवादी जिवंत पकडला. भारताच्या संविधानानुसार त्याच्यावर खटला भरला गेला. आता या खटल्यात सरकारची बाजू नेमकी कोण मांडणार याबद्दल वकिलाचा शोध सुरू झाला आणि हा शोध थांबला तो एका निष्णात वकिलाच्या नावावर येऊन, आणि तो वकील म्हणजे उज्ज्वल निकम. निकम हे प्रसिद्ध कायदेतज्ञ आधीच होते, पण सव्वीस अकराच्या खटल्यानं त्यांना प्रसिद्धीच्या एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्यानंतर मग अनेक मोठमोठ्या खटल्यांमध्ये त्यांना सरकारी वकील म्हणून नेमावं अशी मागणी व्हायला लागली आणि त्यांना अनेक खटल्यांमध्ये विशेष सरकारी वकील बनवलं गेलं. पण काही दिवसांपूर्वी त्यांची राज्यसभेवर नियुक्ती झाली आणि या सगळ्या केसेस चालवण्याचा त्यांना आता कायदेशीर अधिकार उरलाय का हा प्रश्न विचारला जाऊ लागला. त्याचं कारण म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा कायदा. ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या कायद्यानुसार त्यांना या केसेस चालवण्याची परवानगी आहे का, याबद्दल ऑफिस ऑफ प्रॉफिटचा कायदा नेमकं काय सांगतो, त्याबद्दल उज्ज्वल निकमांचं म्हणणं काय आहे आणि त्यांना या केसेस सोडाव्या लागू शकतात का, हे सगळे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यामुळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी उज्ज्वल निकम हे राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून राज्यसभेवर गेले आणि त्यानंतर त्यांच्याबद्दल ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा उपस्थित व्हायला लागला. आता त्याबद्दल ॲडव्होकेट asim sarode असतील किंवा इतर काही वकील असतील त्यांनी हा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला. त्यामुळं आता हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा कायदा नेमकं काय सांगतो हे एकदा सोप्या भाषेत समजून घेऊ. आता ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती जर कोणत्याही कामासाठी सरकारकडून पगार घेत असेल, म्हणजे राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, दोन्हीपैकी कोणत्याही सरकारकडून जर तुम्ही पगार घेत असाल तर तो व्यक्ती सरकारी नोकर असतो आणि सरकारी नोकराला संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य होता येत नाही, असा हा कायदा आहे. आता हा कायदा उज्ज्वल निकमांना कसा लागू होतो, तर उज्ज्वल निकम हे एकोणतीस खटल्यांमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून काम करतायत, म्हणजे त्यांना त्याबद्दल सरकारकडून पगार मिळतो किंवा मानधन मिळतं. म्हणजे भारतीय न्यायसंहितेच्या कलम अठरानुसार ते सरकारी कर्मचारी ठरतात. आणि मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यापैकी जो व्यक्ती कोणत्याही एका सरकारचा पगार घेत असेल तो व्यक्ती सरकारी कर्मचारी असतो, म्हणजे तो व्यक्ती कोणतीही दुसरी जबाबदारी आपल्या शिरावर घेऊ शकत नाही. त्यामुळं राज्यसभेचं सदस्य होण्याआधी उज्ज्वल निकमांनी सरकारी वकील पदाचा राजीनामा देणं गरजेचं होतं.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कपिल सिब्बल असतील किंवा अभिषेक मनु सिंघवी असतील, हे प्रसिद्ध वकील आहेत. हे वकील तर कोर्टात वेगवेगळे खटले लढवताना दिसतात आणि त्याच वेळी ते संसदेचे सदस्य सुद्धा आहेत. मग त्यांना वकिलीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी कशी काय मिळते? तर ते खाजगी वकील म्हणून प्रॅक्टिस करतात, ते सरकारी वकील म्हणून प्रॅक्टिस करत नाहीत. त्यामुळे उज्ज्वल निकम हे त्यांची खाजगी प्रॅक्टिस चालू ठेवू शकतात, पण त्यांना सरकारी वकील म्हणून काम करता येणार नाहीये. आता या सगळ्या प्रकरणावर उज्ज्वल निकमांचं नेमकं म्हणणं काय आहे? तर त्यांच्या म्हणण्यानुसार ते राष्ट्रपती नियुक्त खासदार आहेत, ते जनतेतून निवडून आलेले खासदार नाही आहेत आणि त्यामुळं ते राष्ट्रपतीच्या कोट्यातले खासदार म्हणून राज्यसभेवर जाऊ शकतात आणि इथं ऑफिस ऑफ प्रॉफिटचा प्रश्नच येत नाही. पण आपण जर याबद्दलचा कायदा नीटपणे बघितला तर सरकारी काम करणारा व्यक्ती हा कोणत्याही हाऊसचा सदस्य होऊ शकत नाही असं या कायद्यात स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळं उज्ज्वल निकम यांचा आर्ग्युमेंट कायदेशीर पातळीवर टिकणार नाही आहे आणि हाच धाका पकडत आसिम सरोदे सर असतील किंवा इतर वकील असतील या सगळ्यांनी एकत्रित येत उज्ज्वल निकमांची त्यांच्या सरकारी वकील पदावरून हकालपट्टी करावी किंवा त्यांच्याकडनं त्या केसेस डायव्हर्ट कराव्यात अशी मागणी केली. आता ज्या विधी आणि न्याय खात्यानं उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली त्या विधी आणि न्याय खात्याला याबद्दल आसिम सरोदे सरांनी खुलासा मागितलाय. सोबतच त्यांनी महाराष्ट्राच्या महाधिवक्त्यांना पत्र लिहिलंय आणि या पत्रातून उज्ज्वल निकमांना राज्यसभेचे सदस्य असताना सरकारी वकील म्हणून काम करता येतं का याबद्दल खुलासा मागितलाय. त्यामुळं आता हा सगळा दबाव बघता आणि यातल्या कायदेशीर बाबी बघता उज्ज्वल निकमांना येत्या काळात विशेष सरकारी वकील म्हणून त्यांच्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेस सोडाव्या लागू शकतात. आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.